मी doctor Swapnali. Vitamin B twelve हे आपल्या शरीरासाठी महत्त्वाचं व्हिटॅमिन आहे हे सर्वांना माहीत आहे. आजकाल बऱ्याच जणांच्या रिपोर्टमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता असते. हे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व आपल्या शरीरात काय काम करतं तर डी एन ए सिंथेसिसमध्ये महत्त्वाचा रोल आहे. म्हणजेच डी एन ए निर्माण करण्याच्या प्रक्रियेत व्हिटॅमिन बी ट्वेल्व आवश्यक आहे. दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते एनर्जी, उत्साह प्रदान करणं, सी एन एस. तिसरं जे महत्त्वाचं काम आहे ते C N S, central nervous system. यामध्ये जो काही व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा रोल अतिशय महत्त्वाचा आहे. आज आपण बघणार आहोत व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता का होते, लक्षणे कोणती आणि उपाय काय. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Ayush Vedam चॅनलमध्ये. आयुर्वेदाच्या शास्त्रशुद्ध मदतीने तुम्हा सर्वांना निरोगी बनवण्याचा माझा हा प्रयत्न आणि त्यासाठी तुम्हा सर्वांची साथ. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला वळूया आपल्या विषयाकडे. व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता का होते शरीरामध्ये? तर आहारात जर तुम्हाला व्हिटॅमिन बी ट्वेल्व तुम्ही कमी घेत असाल तर, नंबर दोन, आहारातून व्हिटॅमिन बी ट्वेल्व जात घेत असाल पण शरीरात त्याचं ॲब्सॉर्प्शन होतं आहे का, त्यामुळेही कमी होऊ शकतं. नंबर तीन, वेगवेगळे आजार ज्यामध्ये तुम्हाला औषधे चालू असतात मग त्यामुळे देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी होऊ शकतं. तर त्या कोणत्या आजारात व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी होतं? तर स्थूलता, ज्याचं वजन जास्त आहे, त्याचप्रमाणे ज्यांना ग्रहणीचे म्हणजेच अपचनाचे, ॲसिडिटीचे त्रास आहेत, त्यामध्ये सतत जे ताणतणावात असतात, स्ट्रेस, टेन्शनमध्ये असतात, त्यांच्यामध्ये देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी होतं. ज्यांना मधुमेह, डिप्रेशन, वारंवार ॲसिडिटीच्या टॅबलेट्स घ्याव्या लागतात, ज्या स्त्रिया वारंवार गर्भनिरोधकाच्या गोळ्या घेतात, तसेच दीर्घकाल आजारात देखील अँटीबायोटिक घ्यावं लागतं, अशा लोकांमध्ये देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी होतं. त्याचप्रमाणे जे वाढतं आपलं वय आहे त्यामध्ये देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी होऊ शकतं. आता ही झाली त्याची कारणे. पण आता आपण व्हिटॅमिन बी ट्वेल्व जर शरीरात कमी असेल तर त्याची लक्षणे काय आहेत ते बघूयात. रक्तपेशींना ऑक्सिजन मिळत नाही. जर व्हिटॅमिन बी ट्वेल्व शरीरात कमी असेल तर रक्तपेशींना ऑक्सिजन कमी प्रमाणात मिळतं, त्यामुळे मग ॲनिमिया होणं, रक्तक्षय होणं, मग उत्साहाजिकच उत्साह कमी होतो, सतत थकवा यायला लागतो. मग ह्या ज्या इमॅच्युअर रक्तपेशी असतात त्यांचं विघटन हे यकृतामध्ये होतं, त्यामुळे शरीरातील बिलिरुबिन देखील वाढायला लागतं. मग त्यामुळे त्वचा पिवळसर होणं, डोळे पिवळसर, गढूळ दिसतात, काहींचं डोकं दुखतं, डोकं जड पडणं. त्याचप्रमाणे विनाकारण जर थकवा एखाद्याला येत असेल हे त्याचं एक लक्षण असू शकतं. वारंवार तोंड येणं हेही व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं एक लक्षण आहे. हातापायांची आग होणं, तळपायांची आग होणं, तळपायांना मुंग्या येणं, म्हणजे नर्वचं जे आवरण असतं ते व्हिटॅमिन बी ट्वेल्वमुळे स्ट्रॉंग राहतं. जर तेच कमी असेल तर मग हे लक्षणं चालू होतात. सतत मूड स्विंग्स होतात, मूडमध्ये सतत बदल व्हायला लागतो. ही जी लक्षणं असतात ती व्हिटॅमिन बी ट्वेल्वची पातळी कमी झाल्यामुळे होतात. अशा वेळी व्हिटॅमिन बी ट्वेल्व तपासून घ्यावं आणि वैद्यांच्या सल्ल्यानं तुम्ही मेडिसिन्स घेऊ शकता. त्याचप्रमाणे आहारात तुम्ही काय बदल करू शकता, कारण की सध्या हे जे व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता आहे ती भारतात सत्तेचाळीस टक्क्यापासनं पंच्याहत्तर टक्के लोकां लोकांमध्ये हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी आहे, एवढं त्याचं प्रमाण वाढलेलं आहे. मग त्यासाठी आपण आ फक्त मेडिसिन्स घेतलं तर होईल का? ते तेवढ्यापुरतं होईल. तुम्ही इंजेक्शन्स घेतले व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे तर तेवढ्यापुरतं वाढेल, पण पुन्हा काही दिवसानंतर व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी व्हायला लागेल. त्यामुळे तुम्ही आहारात देखील ते डाएट ठेवा, आहारामध्ये ते व्हिटॅमिन बी ट्वेल्व वाढणाऱ्या गोष्टी घ्या. मग त्यामध्ये तुम्ही काय घेऊ शकता, तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे जे आहे ते प्राणीज पदार्थांपासनं जास्त प्रमाणात मिळतं, म्हणून जे मांसाहारी लोकं आहेत त्यांना शक्यतो याची कमतरता नाही होत. पण जे मग शाकाहारी लोकं आहेत त्यांना जर झाले तर त्यांनी कसं करावं, मग ते दूध घेऊ शकतात, पनीर घेऊ शकतात, दही घेऊ शकतात, ताक घेऊ शकतात. यातनं व्हिटॅमिन बी ट्वेल्व चांगलं तुम्हाला पुरवठा होतो. त्यात रोज ताजं ताक तयार करून तुम्ही घेतलं तर अतिउत्तम, ते बी ट्वेल्वचा उत्तम सोर्स आहे. दहीसुद्धा रोज ताजं करून घेतलेलं चांगलंच. पालक घेऊ शकता, मशरूमची भाजी खाऊ शकता, त्याचप्रमाणे केळी हे पण तुम्ही आहारात ठेवा. मोड आलेली कडधान्य हे सुद्धा आहारात असू देत, पण आयुर्वेदानुसार मोड आलेली कडधान्य ही पचायला गुरु जड असतात, म्हणून ज्याची पचनशक्ती उत्तम आहे त्यांनी ते घेतलं तर अतिउत्तम, अथवा मग ते शिजवून वाफवून घ्यावेत, म्हणजे ते पचतील व्यवस्थित आणि त्याचा फायदा होईल आपल्या शरीराला. त्याच्यामध्ये तुम्ही आठवड्यातनं दोन वेळा कडधान्याची उसळ नक्की घ्या, मोड आलेल्या कडधान्याची. बाकी डाळी तुम्ही वापरू शकता, सालीची डाळ ही पण चालेल. मग इडली, डोसा हे फर्मेंटेड जे आहेत ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, यातनंसुद्धा तुम्हाला व्हिटॅमिन बी ट्वेल्व मिळतं. दही भात, कर्ड राईस यातनं देखील ह्या देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा उत्तम सोर्स आहे. तूप देखील आहारात घ्यावं. जेव्हा तुम्ही एक कप दूध घेता किंवा एक ग्लास दूध घेता त्यामध्ये एक चमचा तूप टाकून मिक्स करून ते दूध तुम्ही घ्याल. हवं तर थोडीशी सुंठ पावडर देखील त्यात ॲड करा, कारण की ते पचायला मग लघु होतं, पचन पचन व्यवस्थित व्हायला लागतं, ते दूध पण पचायला हलकं होतं आणि याच्यातनंही व्हिटॅमिन बी ट्वेल्व तुम्हाला खूप चांगलं मिळेल.
आता मी फ मी हा सर्व आहार घेतोय पण माझं बी ट्वेल्व वाढत नाही आहे असंही होऊ शकतं का? तर तुमचं जर पचनच व्यवस्थित नसेल तर मग हा त्रास होऊ शकतो. मग उत्तम यासाठी जो आहार तुम्ही घेताय त्यासाठी तुमचं पचन उत्तम पाहिजे. उत्तम पचन पाहिजे त्यासाठी उत्तम जीवनशैली देखील पाहिजेच, त्यासाठी ती तुम्हाला सुधारावी लागेल. मग त्यामध्ये तुम्ही काय करू शकता, रोज अर्धा तास चालणं, सूर्यनमस्कार घालणं, अनु अनुलोम विलोम, भस्त्रिका, कपालभाती हे सुद्धा तुम्ही योगासनं करू शकता. हां, रात्री जागरण मात्र नाही करायचं हां, आणि दुपारी झोप पण नको. आयुर्वेदानुसार दिवास्वाप हे वर्ज्यच सांगितलेलं आहे. आणि खूप जर ॲसिडिटीचा त्रास असेल, पचनाचा त्रास असेल, पोट साफ न होण्याचा त्रास असेल तर आयुर्वेदिक औषधे घेऊन तुम्ही तो सुरळीत करू शकता. आणि मी जे सांगितलेले बदल आहेत आहारामध्ये ते करून तुम्ही व्हिटॅमिन बी ट्वेल्वची पातळी शरीरात उत्तम ठेवू शकता. नमस्कार, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.